माझे नाव आर्यन आहे. मी खूप गरीब होतो आणि एका मोठ्या बंगल्यात वॉचमन म्हणून काम करायचो. ही नोकरी मला खूप कष्टाने मिळाली होती, कारण माझे शिक्षणही झाले नव्हते. माझे कुटुंब गावात राहत होते. आम्ही दोन भाऊ होतो, पण माझा लहान भाऊ जन्मापासूनच लंगडा होता. त्याच्या पायात पोलिओ होता. तो आमच्या कुटुंबासाठी काहीच करू शकत नव्हता. माझे वडील खूप आजारी होते आणि त्यांना उपचाराची नितांत गरज होती. लोकांची घरं झाडून, धुणं भांडी करून आई आपला उदरनिर्वाह करत होती. आता मी तरुण झालो होतो. कधीपर्यंत आईला हे काम करायला मिळू शकले? म्हणूनच काम शोधण्यासाठी मी शहरात आलो. मी इथे बरेच महिने राहिलो, धक्के खाल्ले. मग माझ्या गावातील एक मित्राने मला एका बंगल्याबद्दल सांगितले की या बंगल्याच्या मालकाला एका विश्वासार्ह चौकीदाराची गरज आहे. मग या जागेच्या मालकाने मला कामावर ठेवले. या बंगल्यावर पहारा देत देत मला एक वर्ष झालं होतं. हा बंगला एक मोठ्या उद्योगपतीचा होता आणि कामासाठी तो परदेशातही फिरत राहायचा. त्यामुळेच घरावर कोणतेही मोठे संकट येऊ नये म्हणून त्यांनी आपल्या ड्रायव्हर, नोकर आणि चौकीदार यांनाही विश्वासार्ह ठेवले होते. खरे तर त्यांच्या घरात ठिकठिकाणी कॅमेरे बसवले होते. मालकाला त्याच्या मुलीची खूप काळजी होती. त्यांना एकुलती एक मुलगी होती. तिचे नाव सीमा. खरं तर सीमा मॅडमची आई पण तिच्यासोबत घरातच राहत होती. पण तरीही मालकाला सीमा मॅडमची खूप काळजी वाटत होती आणि तिच्यावर त्यांचे खूप प्रेम होते. सीमा मॅडम खूप सुंदर होत्या आणि खूप शिकलेल्याही होत्या. पण मी जेव्हापासून इथे नोकरीला होतो तेव्हापासून मी ऐकत होतो की सीमा मॅडम खूपच आजारी असायची. येथील एका वृद्ध चौकीदाराने मला सांगितले होते की सीमा मॅडमचे परदेशातून आपलं शिक्षण पूर्ण करून आल्या आहेत आणि गेल्या 2 वर्षापासून त्या आजारी आहेत. मालकाने त्यांच्यावर मोठमोठ्या डॉक्टरांकडून उपचार करून घेतले आणि उपचारासाठी तिला परदेशातही नेले. पण सीमा मॅडमच्या आजाराचे निदान लागलेले नाही. मालकाचे एक फॅमिली डॉक्टर होते, ज्यांचे नाव डॉक्टर त्यागी होते. ते डॉक्टर त्यागी त्यांना सीमा मॅडमच्या तब्येतीबद्दल सर्व काही विचारायचे. मालकाची मुलगी लाखात एक होती. मी तिला 1-2 वेळाच पाहिलं होतं, कारण जेव्हा मी इथे कामाला लागलो तेव्हा ती मोलकरणीसोबत बागेत फिरायला यायची. चालताना ती खूपच अशक्त अवस्थेत दिसत होती. पण आता अनेक दिवसांपासून तिची अवस्था उभी राहण्यासारखीही नव्हती. ती इतकी आजारी आहे की ती फक्त तिच्या बेडवर पडलेली असते. पण जेव्हा मी तिला पहिल्यांदा पाहिलं तेव्हा माझ्या मनात एक इच्छा होती की माझ्याही आयुष्यात सीमा मॅडमसारखीच सुंदर मुलगी यावी. कारण जेव्हा मी सीमा मॅडमला पहिल्यांदा बागेत फिरताना पाहिलं तेव्हा तिची चाल अशी होती की मी तिच्याकडे बघतच राहिलो. तिचा प्रत्येक अंग सौंदर्याने भरलेलं होतं. या संपूर्ण एक वर्षात मालकाचा माझ्यावर खूप विश्वास निर्माण झाला होता. कारण चौकशीशिवाय मी कोणत्याही नवीन व्यक्तीला आत पाठवले नाही. मालकाने सांगितले की ज्या दिवसापासून मी तुला गार्ड म्हणून ड्युटीवर ठेवले आहे त्या दिवसापासून आमच्या घरी असा कोणताही माणूस आला नाही ज्याने कोणत्याही प्रकारचा त्रास देण्याचा प्रयत्न केला आहे. कारण श्रीमंतांना अनेक शत्रू असतात. म्हणूनच मी मालकाचा विश्वासू चौकीदार झालो.
ते माझ्यापेक्षा जास्त कोणावरही विश्वास ठेवत नव्हते. माझ्यासाठी सीमा मॅडम फक्त एक इच्छा होती. मी कुठे आणि ते कुठे? मी फक्त तिच्याबद्दल विचार करू शकत होतो. पण आता ती इतकी आजारी पडू लागली होती की मलाही तिची काळजी वाटू लागली होती, कारण गेल्या एक महिन्यापासून ती वेड्यासारखी वागायला लागली होती. मी सीमा मॅडमबद्दल घरातील नोकरांना विचारले आणि ते मला सगळं सांगायचे, कारण घरात 2 नोकर आणि बाकी सर्व दासी काम करत असत. हे ऐकून मी खूप घाबरलो होतो. जेव्हा जेव्हा मी सीमा मॅडमबद्दल ऐकले तेव्हा मला माझ्या हृदयात तिच्याबद्दल खूप दया आली. तिला असा कोणता आजार होता की तिच्यावर उपचार करणे शक्यच नव्हते. काही दिवसांनी मालकाने मला बोलावून घेतले की तुझ्या जागी दुसरा वॉचमन नेमतोय. ते ऐकून मी चकित झालो. ही नोकरी माझा रोजगार आहे. मला इथून चांगली नोकरी मिळणार नाही. माझे हे ऐकून मालक म्हणाला, काळजी करू नकोस. खरं तर तू बंगल्याच्या बाहेर पहारा ठेवतोस. मला अजून एक चौकीदार हवा आहे. मला या घरातील नोकरांचे काही चुकलेले आहे का? हे लोक माझ्या मुलींच्या खोलीत येतात. तुझी मालकीणसुद्धा दिवसभर कुठेतरी व्यस्त असते. म्हणूनच तू माझ्या मुलीला मदत करावी अशी माझी इच्छा आहे. तिच्यावर लक्ष ठेवावे, तिच्या खोलीबाहेर पहारा ठेवावा असं मला वाटतं. आणि मी बंगल्याच्या बाहेर दुसरा वॉचमन ठेवीन. तो म्हणाला, तुला नोकरी सोडायची गरज नाही. आता तू सीमाच्या खोलीबाहेर पहारा देशील. मालकाचे म्हणणे ऐकून मी निश्चिंत झालो. या कामावरही माझा आक्षेप नव्हता. मालक म्हणाले की मला तुमच्यासारख्याच विश्वासार्ह माणसाला तू ओळखत असशील तर मला सांग. त्याला मी आपल्या बंगल्यावर चौकीदार म्हणून ठेवेल. मी मालकाला माझ्या एका मित्राविषयी सांगितले होते, जो शहरात राहत होता आणि त्याचे काम बरेच दिवस चालू नव्हते. चौकशी केल्यावर मालकाने त्याला बंगल्याच्या बाहेर पहारा देण्यासाठी ठेवले होते आणि मला सीमा मॅडमच्या खोलीबाहेर पाळत ठेवण्यासाठी सांगितले. आता मी सीमा मॅडमच्या खोलीबाहेर पहारा देत असे. सीमा मॅडम जोरजोरात खोकलायची. तिच्या घशातून येणारे विचित्र आवाज ऐकून मी पण घाबरायचो. मी सीमा मॅडमला कधी कधी चोरून पाहत असायचो. आजही सीमा मॅडम खूप जोरात खोकलत होती. मी खोलीत डोकावून तिला पाहणार होतोच, तेव्हाच अचानक मालकीण धावत आल्या आणि आपल्या मुलीला औषध देऊ लागल्या. त्यानंतर सीमा मॅडमला आवाज बंद झाला. कदाचित औषध पिऊन तिला थोडा आराम मिळाला असावा. पण मालिक रूममधून बाहेर आले आणि मला म्हणाले, आर्यन, मी माझे कपडे बदलून बाहेर जाणार आहे. तू जाऊन ड्रायव्हरला सांग लवकर गाडी काढ. आज मला काही महत्त्वाच्या कामासाठी जायचे आहे. मालकाचे म्हणणे ऐकून मी घाबरलो. मला माहीत नाही मालक आता काय करणार होते. मी ड्रायव्हरला गाडी बाहेर काढण्यास सांगितली. थोड्या वेळाने मालक येतोय. सुमारे 2 तासांनी मालक परत आले. मालकाच्या वैयक्तिक बाबींमध्ये हस्तक्षेप करायचा नव्हता, म्हणून मी ड्रायव्हरला विचारलं, मालक कुठे गेले होते? ड्रायव्हरने मला असे सांगितले जे ऐकून मला धक्काच बसला. तो म्हणू लागला, मालकाने वर्तमानपत्रात बातमी प्रसिद्ध केली आहे की जो कोणी माझ्या मुलीचा इलाज करेल त्याला 5 कोटी रुपये बक्षीस म्हणून देणार आहे. मालकाची ही बातमी शहरातील सर्व डॉक्टरांसाठी लॉटरीपेक्षा कमी नव्हती. 5 कोटींची रक्कम खूप मोठी आहे आणि असो, ही रक्कम मालकासाठी छोटी गोष्ट होती. तो शहरातील सर्वात मोठ्या व्यावसायिकांच्या यादीत यायचा आणि तसंही एक वडिलांसाठी त्यांच्या मुलीपेक्षा काहीही महत्त्वाचे नसते.
मला वाटले की मी डॉक्टर असतो तर सीमा मॅडमवर उपचार करून आयुष्यभराची कमाई केली असती. असं म्हटलं जातं की जर एखाद्या व्यक्तीने खऱ्या मनाने इच्छा केली तर देव ती नक्कीच पूर्ण करतो. त्या दिवसात सीमा मॅडमवर उपचार कसा होईल असा प्रश्न मला पडायचा. मालकाने मला सीमा मॅडमच्या खोलीत जायला मनाई केली होती. कोणत्याही नोकराला आत जाऊ देऊ नकोस. त्यांच्या खोलीत फक्त मालकीण किंवा मालकच जात असत आणि कधी कधी मालकीण डॉक्टरांना खोलीत घेऊन जात असत. त्यांच्या खोलीत इतर कोणालाही जाण्याची परवानगी नव्हती. एके दिवशी डॉक्टर त्यागी मालकाला भेटायला बंगल्यात आले. पण त्याचवेळी ते एक विचित्र माणसाला सोबत घेऊन आले होते. त्या दिवसात मालक सुट्टीवर असल्यामुळे घरी जास्त वेळ घालवत होता. डॉक्टर त्यागी सोबत आलेला हा माणूस खूप विचित्र दिसत होता. त्याची अवस्था सामान्य माणसापेक्षा पूर्णपणे वेगळी होती. त्याचे डोळे सोनेरी रंगाचे होते आणि केस लांब होते. जणू काही तो तांत्रिक आहे. त्याने आमच्यासारखेच कपडे घातलेले होते, पण तो खूप विचित्र दिसत होता. डॉक्टर त्यागी यांनी त्याला सोबत आणले होते आणि सांगितले होते की हा तांत्रिक दावा करतो आहे की तो तुमच्या मुलीला बरा करेल. कारण त्याने तुमच्या 5 कोटी रुपयांची गोष्ट वर्तमानपत्रात वाचली आहे. त्या लोकांकडून हे ऐकून मला फार आश्चर्य वाटले. परदेशातील मोठमोठे डॉक्टरसुद्धा सीमा मॅडमवर उपचार करू शकले नाहीत. बराच शोध घेऊन सीमा मॅडमचा आजार कळू शकत नाही. पण तो म्हणाला होता की तो सीमा मॅडमवर उपचार करू शकतो आणि तिला पूर्णपणे बराही करू शकतो. ते एवढं म्हणत होते म्हणून मला वाटलं की माणूस खरा असेल. डॉक्टर त्यागी काही कामासाठी गेले होते आणि तांत्रिक तिथेच बसला होता. डॉक्टर निघून गेल्यावर ते तांत्रिक मालकाशी बोलायला लागला. मी अजूनही त्या लोकांचे बोलणे ऐकत होतो. त्या तांत्रिकने जे कपडे घातले होते तेही घाणेरडे होते. त्यांच्याकडे कुठल्याही पिशवी किंवा औषध वगैरे नसून तो रिकाम्या हाताने आला होता. सीमा मॅडमला काय ट्रीटमेंट देणार असा विचार मनात येऊ लागला. त्या तांत्रिकाने मालकाला सीमा मॅडमच्या खोलीत घेऊन जाण्यास सांगितले. मालकाने सीमा मॅडमच्या खोलीत त्याला नेले. मीही त्यांच्या मागे गेलो. त्याने माझ्याकडे अत्यंत विचित्र नजरेने पाहिले आणि मालकाकडे पाहत म्हणाला, या मुलाला खोलीबाहेर पाठवा. मला तुमच्या मुलीच्या उपचारासंबंधी तुमच्याशी बोलायचे आहे. मग मालकाने मला बाहेर जाण्याचा इशारा केला. मी बाहेर आलो, पण मला या बंगल्याचा प्रत्येक कोपरा माहीत होता. मी दाराच्या कोपऱ्यात उभा होतो, जिथेच मी त्या तांत्रिकाचे आणि मालकाचे बोलणे ऐकू शकत होतो. आधी त्याने सीमा मॅडमकडे खूप लक्षपूर्वक पाहिलं. त्यानंतर त्याने मालकाला असं काही सांगितलं की ऐकून मला धक्काच बसला आणि मालकालाही हे ऐकून धक्का बसला. तो मालकाला म्हणाला, बघा मोठे साहेब, तुम्हाला माझ्या बोलण्याचे नक्कीच वाईट वाटेल आणि माझ्या बोलण्याने तुमचे मनही दुखेल, पण तुमच्या मुलीवर औषधोपचार करता येणार नाहीत. तुमच्या मुलीच्या आयुष्यात बदल घडवून आणण्यासाठी तुम्हाला तिचे लग्न करावे लागेल. त्यावर मालकाचा आक्षेप नव्हता. हे खरं तर नक्की होते की वडिलांना एक दिवस आपल्या मुलीचा निरोप घ्यायचा असतो हे उघड आहे. मालकाने त्याला विचारले की शेवटी माझ्या मुलीचं लग्न झाल्यावर ती ठीक होईल का? मालकाने त्याला 2-3 प्रश्न विचारले, कारण त्यांना वाटले की हा माणूस पैशांचे ऐकल्यावर आपली फसवणूकही करू शकतो. पण त्या माणसाने सीमा मॅडमच्या भूतकाळाबद्दल अशा काही गोष्टी सांगितल्या ज्यामुळे मालकाला आणि मलाही एक महान तांत्रिक असल्याची खात्री पटली. जेव्हा त्याने सीमा मॅडमला पहिल्यांदा पाहिलं तेव्हा त्याने सांगितले की तिचा जन्म कधी आणि कोणत्या ठिकाणी झाला आणि पहिल्यांदाच तिचा अपघात लंडनमध्ये घडला, जेव्हा ती तिच्या मैत्रिणीसोबत रस्त्याने चालत होती. मालक त्या माणसावर विश्वास ठेवू लागला, कारण तो सीमा मॅडमची अशी काही गुपितं सांगत होता ज्यांची सर्वांनाच माहिती नव्हती. मग तो अशी एक गोष्ट सांगितली ज्याने मालकाला खूप राग आला आणि तेव्हा त्याचा संयम सुटला, कारण तो माणूस म्हणाला की तू तुझ्या मुलीचे लग्न एखाद्या श्रीमंत कुटुंबात करू नकोस, तर गरीब कुटुंबातील गरीब मुलासोबत कर, ज्याने सुरुवातीपासूनच समस्यांचा सामना केला आहे आणि जो तुझ्या मुलीला आनंदी ठेवू शकत नाही. हे ऐकून मालकाला खूप राग येत होता. तो वेड्यासारखा बोलत होता. सीमा मॅडम आधीच इतकी आजारी होती की तिला अजूनही त्यातून सावरू शकता येत नव्हते, पण तिचे लग्न एखाद्या गरीब मुलाशी झाले तर मग ती आणखीनच संकटात सापडली असती, कारण मालकाने तिला सुरुवातीपासूनच लक्झरी लाईफ दिली होती. आणि मग लग्न करणं हा काही विनोद नसून संपूर्ण आयुष्याचा निर्णय आहे आणि म्हणूनच सीमा मॅडम तिचे आयुष्य एखाद्या गरीब मुलासोबत घालवू शकत नाही. आणि या जगात गरीब लोकांची कमतरता नाही. गरिबांपेक्षा गरीब मुलाचे नातं त्यांना त्यांच्या मुलीसाठी मिळू शकत असतं, पण श्रीमंत बाप असल्याने ते आपल्या मुलीला गरिबाचे जीवन जगताना पाहू शकत नव्हते. त्या माणसाने सांगितले की तुम्ही हे करायला तयार असाल तरच तुमची मुलगी बरी होईल आणि तिचे उपचार शक्य होतील, नाहीतर तुम्ही तिला तशाच अवस्थेत पाहत राहाल आणि मग एक दिवस ती या जगातून निघून जाईल. हे ऐकून मालक अस्वस्थ झाला आणि रागाने वेडाही झाला. तो म्हणाला, तू वेडा झाला आहेस का? त्यामुळे तिचे आयुष्य उद्ध्वस्त होते. ती अशा प्रकारे आजारी पडून मरण पावली ते बरे, पण आता माझ्या मुलीचे लग्न एका गरीब अशिक्षित व्यक्तीशी करायचे नाही. तो माणूस म्हणाला, आता तुमची मर्जी आहे. मी असे म्हणत नाही की तुम्ही तुमच्या मुलीचे लग्न अशा गरीब मुलाशी करा ज्यामुळे तुमची मुलगी अडचणीत येईल. काही गरीब लोक आहेत जे गरिबीतही आनंदाने जीवन जगत असतात. तुम्ही तुमच्या मुलीसाठी असे नाते शोधा जे तुमच्या मुलीला नक्कीच गरिबीत ठेवेल, तिच्या सर्व इच्छा पूर्ण करतील आणि तुमची मुलगीही तिथे आनंदी राहू शकेल. पण तुमच्या मुलीसाठी हा एकच इलाज आहे की तुम्ही तुमच्या मुलीचे लग्न करून द्या, नाहीतर तिचे काय होईल हे तुम्हाला चांगलंच माहीत आहे. तुम्ही माझ्या हुलियावर जाऊ नका, मी खूप पुढे गेलेला व्यक्ती आहे, असे सांगून तो शांत झाला. जेव्हा त्याने मालकाला माहीत नाही काय सांगितले जे मला नीट ऐकायला आले नाही. मालक खूप रागावलेला दिसत होता, पण अचानक त्या माणसाचे बोलणे ऐकून तो एकदम निवांत झाला आणि त्याला त्या माणसाने सांगितलेल्या सर्व गोष्टी मान्य झाल्यासारखे वाटले. काही वेळाने तांत्रिक खोलीतून निघून गेला. तांत्रिक निघून गेल्यावर मालकाने मला इशारा करून त्याच्या खोलीत बोलावले आणि तो स्वतःही त्याच्या खोलीत गेला. मीही त्याच्या मागे त्याच्या खोलीत गेलो आणि मालकाने मला खोलीचा दरवाजा बंद करण्यास सांगितले आणि तो स्वतः सोफ्यावर बसला आणि मला त्याच्यासमोर बसायला सांगितले. तो माझ्याशी एवढं मोठं बोलेल याची मला कल्पनाही करू शकत नव्हतो मी. त्याने मला माझ्या कुटुंबाबद्दल विचारले, ते माझ्या गावाबद्दल विचारू लागला आणि विचारू लागला की तू किती शिकलेला आहेस? तुझे वडील काय काम करतात? त्याला माझ्या संपूर्ण कुटुंबाचा तपशील हवा आहे आणि त्याने मला एक एक करून अनेक प्रश्न विचारले. मी त्याच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे दिली. त्याने मला सांगितले की मला तू आवडतोस, तू दिसायला चांगला आहेस, फक्त गरीब आहेस. आमच्या घरात अनेक नोकर असूनही तू मला नेहमीच साथ दिलीस. या बंगल्यासाठी तू खूप काही केले आहेस. तू तुझे काम तुझे कर्तव्य मानले आहे आणि मी तुझ्यावर खूप आनंदी आहे. मालकाला काय म्हणायचे होते ते मला समजले नव्हते. तो अचानक माझ्याशी अशा विचित्र गोष्टी का बोलत आहे? तो अचानक माझ्यावर इतका मेहरबान का आहे हे मला लवकरच समजले होते. पण मी माझ्या स्वप्नातही असा विचार करू शकत नव्हतो. माझ्या कुटुंबातील सर्व सदस्यांची माहिती मला विचारल्यानंतर त्यांनी मला एक विचित्र गोष्ट सांगितली. मी तुला उद्या 10 लाख रुपये देतो, ते तू तुझ्या घरी पाठव, तुझ्या घरातील सर्व समस्या दूर होतील, असे त्याने मला सांगितले. मालकाचे म्हणणे ऐकून मी स्तब्ध झालो. पण 10 लाख रुपये रक्कम मला मिळत असल्याने मला याचा आनंद झाला. माझ्यासाठी ती खूप मोठी रक्कम होती. मालकाला माझ्याकडून काय हवे आहे हे मला समजले होते, कारण त्याला त्याच्या मुलीसाठी मी आवडलो होतो. त्याला माझ्यावर सर्वात जास्त विश्वास होता, म्हणून त्याने मला त्याच्या मुलीसाठी पसंत केले होते. तो म्हणाला की मला तू खूपच आवडतोस आणि मला माझ्या मुलीचे लग्न तुझ्याशी करायचे आहे. जर तू तिच्याशी लग्न केलेस तर तिची तब्येत सुधारेल. आर्यन माझ्या मुला, तू माझी मुलगी सीमाशी लग्न करायला तयार आहेस का? मला आशा आहे की तू मला नकार देऊन निराश करणार नाहीस, त्या उलट होकार देऊन मला आनंदी करशील. मालकाची बदललेली वागणूक पाहून माझे हात थरथरत होते. किती मोठी गोष्ट ते बोलत होते, जरी त्यांची मुलगी आणि माझ्यात जमीन आसमानचा फरक होता. पण मी धाडस दाखवून मालकाच्या मुलीशी लग्न करायला तयार झालो. ती आजारी असतानाही खूप जास्त सुंदर दिसत होती. पण मला ते समजले नाही की ती माझ्याशी लग्न केल्यानंतर मॅडमचा आजार कसा दूर होईल असा विचार मनात येत होता. मी एक सामान्य माणूस होतो. ना मी खूप चांगला होतो, ना माझ्यात अशी कोणतीही गुणवत्ता ज्यामुळे मी सीमा मॅडमसाठी परिपूर्ण बनलो असतो. कोणत्याही परिस्थितीत मी सीमाशी लग्न करण्यास नकार देऊ शकलो नसतो. खरं तर मला ती पहिल्या दिवसापासूनच आवडली होती. पण ती आजारी होती आणि त्यामुळेच मला खूप भीती वाटत होती. पण मालक असल्यामुळे मला भीती दूर निघून गेली होती. माझे लग्न मालकाच्या मुलीशी निश्चित झाले होते. ही बातमी मी माझ्या पालकांना दिली आणि तेही खूप आनंदी झाले. मालकाने ही बातमी वृत्तवाहिन्या व वृत्तपत्रांमध्ये प्रसिद्धही केली होती की तो आपली मुलगी सीमा हिचे लग्न आपल्याच घरातील गरीब चौकीदाराशी लावून देत आहे. मालकासाठी ही अत्यंत दुःखाची बाब होती. हे उघड होते की मी त्यांच्यासाठी आणि त्यांच्या मुलीसाठी परिपूर्ण नव्हतो. मी गावात राहणारा गरीब मुलगा असूनही मालकाच्या मुलीच्या आजारपणामुळेच त्यांना त्यांच्या मुलीचे नाते मला द्यायला भाग पडले. शहरातल्या मोठ्या लोकांपर्यंत जेव्हा ही बातमी पोहोचली तेव्हा त्यांनी सर्व प्रकारची चर्चा सुरू केली आणि सांगितले की या माणसाच्या मुलीचे काय चुकले आहे की ते एका गरीब व्यक्तीशी आपल्या मुलीचे लग्न करत आहेत. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे माझे आणि सीमा मॅडमच्या लग्नाला 15 दिवस बाकी होते.
या 15 दिवसात तिची तब्येत हळूहळू सुधारत गेली. तिच्यात सुधारणा झाल्याचे पाहून मालकाला आश्चर्य वाटले आणि आपल्या मुलीची तब्येत सुधारत असल्याचा आनंदही झाला. शिवाय 15 दिवस पूर्ण झाल्यामुळे तिची प्रकृती परिपूर्ण बरी झाली होती. त्यांना थोडा अशक्तपणा जाणवत होता आणि सीमा मॅडमची तब्येत कशी बरी आहे याचा विचार करून मलाही काळजी वाटू लागली होती. कारण ना तिच्या खाण्याच्या सवयी बदलल्या होत्या ना ती औषधे घेत होती. सीमा मॅडमसोबत माझे लग्न साधेपणानेच होईल असे मला वाटले होते, पण मालकाने खूप चांगली तयारी केली होती. लग्नाच्या एक दिवस आधी मालकाने मला त्याच्या खोलीत बोलावले आणि सांगितले की मला तुझ्याशी वैयक्तिक बोलायचे आहे आणि मला तुझ्याकडून एक वचन घ्यायचे आहे की मी माझ्या मुलीचे लग्न तुमच्याशी गुपचूप करत नाही. हे सर्व जगात माहीत आहे की तुला माझा जावाई म्हणून मी स्वीकारले आहे. मला आशा आहे की तू माझी फसवणूक करणार नाहीस. मालकाच्या या विधानाने मला खूप त्रास झाला. तर त्याची एक अटीने मला वेड लावले होते. त्याची अट फार विचित्र होती. ही अट नवरा बायकोला एकमेकांपासून दूर ठेवण्याची होती. वास्तविक मालकाची एक अट होती की मी त्याच्या मुलीशी लग्न करत असलो तरी मी रात्री घर सोडून बंगल्यात नाईट ड्युटी करेल. या गोष्टीने मला त्रास झाला. कारण मी इथे चौकीदार तर होतोच, पण आजपर्यंत मी इथे नाईट ड्युटी केलेली नव्हती. रात्रीच्या वेळी मी माझ्या भाड्याच्या घरात जायचो. तसेच रात्रीची ड्युटी करण्यासाठी बंगल्यात एकही चौकीदार ठेवण्यात आलेला नव्हता. मला आश्चर्य वाटले की मालकाने मला त्याच्या मुलीची काळजी घेण्यासाठी नेमले होते. आता जेव्हा मी निरोप घेऊन माझ्या घरी जाईल तेव्हा त्यांना त्यांच्या या बंगल्यावर पहारा का द्यायचा आहे? ते करून घेण्यात काय अर्थ होता? साहेबांच्या या विधानाने मला अस्वस्थ केले होते आणि माझ्या मनात एक विचित्र विचार आला. इथे मी माझ्या बायकोशी लग्न करायला हताश झालो होतो आणि इथे मालकाने मला विचित्र अट घातली होती, जे स्वीकारणे माझ्यासाठी सोपे काम नव्हते. कारण आता मालक फक्त माझे सासरे नाही तर ते एक शहरातील सर्वात श्रीमंत माणूस होते. मी त्यांना वचन दिले की त्यांच्या सांगण्यानुसार मी हे लग्न करीन. मालकाने सांगितले की माझ्या मुलीच्या आजाराने मला त्रास दिला आहे, आता ती बरी झाली आहे, परंतु मला काही लोकांवर संशय आहे, म्हणूनच मी तुला नाईट ड्युटी करायला लावतोय. एक विशेष उद्देश आहे, त्यामुळे मी ही अट तुझ्यासमोर ठेवत आहे. माझी मुलगी इथे राहणार नसली तरी तू इथे आधीच वॉचमन आहेस आणि तू नाईट ड्युटी केलीस तर तुझं काय जाणार आहे? त्या बदल्यात मी तुला दुप्पट पगार देईल. तुला दिवसाचा आणि रात्रीचा एकत्र पगार मिळत जाईल. अट एवढीच आहे की तुला तुझे डोळे आणि कान उघडे ठेवावे लागतील. एक मिनिटही डोळे बंद करायचे नाहीत. मालकाचे बोलणे ऐकून माझ्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले, पण मला त्यांची शैली समजली. तो नेहमी असेच बोलायचा. त्याने आजपर्यंत संपूर्ण गोष्ट कधीच सांगितली नाही. त्याच्या या अवस्थेमागे काहीतरी रहस्य दडलेले आहे हे मला माहीत होते, कारण मूर्खासारखं बोलणं मालकाच्या अंतर्गत नव्हते. दुसऱ्या दिवशी माझे सीमा मॅडमशी लग्न झाले. आपल्या मुलीच्या लग्नाच्या दिवशी तिचे आईवडील दोघेही खूप रडले होते. मालकीण माझ्यासमोर हात जोडून म्हणत होती की बेटा, माझ्या मुलीची नेहमी काळजी घे. आज माझी पहिली रात्र होती, त्यामुळे मालकाने मला त्याच्या मुलीकडे जाण्यापासून रोखले नाही. उलट त्याने आनंदाने मला जाऊन माझ्या मुलीची काळजी घेण्याची परवानगी दिली आणि तिला वेळेवर औषधं देत राहा. उद्यापासून तू इथे येऊन नाईट ड्युटी कर आणि हो, तू जे काही बघशील ते मला नक्कीच सांग. रात्रीचे कितीही वाजलेले असतील तरी मी उठायला तयार आहे. सीमा मॅडम माझ्या मित्राच्या बायकोसोबत माझ्या घरी आली होती. मी घरी आलो तेव्हा माझी पत्नी नवरीच्या वेशात बसली होती. मला तिच्याजवळ जायलाही भीती वाटत होती, कारण मी एक चौकीदार आणि ती लहानपणापासूनच राणीसारखी वाढलेली होती. तिच्या आयुष्यात कोणताही दोष नव्हता, पण मी एक सामान्य माणूस होतो. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे मी खोलीत प्रवेश करताच माझ्या पत्नीने माझे स्वागत केले. तिला बरं वाटलं होतं. मला पाहून ती अजिबात अस्वस्थ झाली नाही. तिच्या चेहऱ्यावरचा आनंद म्हणजे ती माझ्याशी लग्न करून आनंदी होती किंवा तिने मला गरीब म्हणून टोमणे मारले नाहीत. ती सामान्य पत्नीप्रमाणे माझी सेवा करण्याबाबत बोलत होती. चांगली पत्नी बनण्यास ती सक्षम आहे हे मला समजले होते आणि मी तिच्यासोबत एक सुंदर आयुष्य सुरू केले होते. सकाळी मी तिला विचारले, तुला माझ्याशी लग्न केल्याचा पश्चाताप होत नाही ना? कारण तुझे स्वप्न श्रीमंत व्यक्तीशी लग्न करण्याचे असेल. तर तिने मला उत्तर दिले की, तुझ्याशी लग्न करणे माझ्यासाठी चांगलं होतं. मी तुझ्याशी लग्न केले नसते तर माझी तब्येत बिघडली असती. तू माझ्यासाठी खूप खास आहेस, म्हणूनच मी तुझा आदर करते. माझ्याशी लग्न केल्यानंतर सीमा मॅडमची तब्येत का सुधारू लागली हे मलाही समजू शकले नाही. यामागे काहीतरी कारण नक्कीच असावे, पण मला माहीत नव्हते की माझ्यासमोर सत्य उघड व्हायचे अजून बाकी होते. बरं, या गोष्टीने मी आनंदी होतो की ती खूप छान होती आणि जिच्यावर मी नेहमी प्रेम करत होतो, जिची मी नेहमी आकांक्षा बाळगत होतो, आता ती माझी पत्नी झाली होती आणि तिनेही मला खुल्या मनाने स्वीकारले होते. सकाळनंतर लगेच संध्याकाळ कशी झाली हे मला कळलेच नाही आणि मी मालकाच्या बंगल्यावर पोहोचलो. बंगल्यात शिरताच मला खूप मान मिळत होता, कारण आता मी या घराचा जवाई झालो होतो. मालकाने मला नाईट ड्युटी करायला सांगितले होते, पण आता मालकाने मला आणखी एक विचित्र गोष्ट सांगितली. तो म्हणाला की तू बाहेर कोणाला सांगू नकोस की तू नाईट ड्युटी करायला आला आहेस. तू तिथे बंगल्याच्या बाहेर असलेल्या छोट्या नोकर क्वार्टरच्या खिडकीतून डोकावून बंगल्यावर पहारा ठेवत राहा, कारण तू तुझ्या सासरी ड्युटी पार पाडत आहेस हे कुणाला कळू नये अशी माझी इच्छा आहे. मी सर्वंट क्वार्टरमध्ये गेलो आणि त्यांच्या खिडकीजवळ बसलो. मला एक विचित्र गोष्ट दिसली. तेव्हा फक्त 2 तास झालेले होते, पण तिथे पडलेल्या गोष्टीने मला आश्चर्यचकित केले. तेव्हा रात्रीचे 3 वाजलेले होते. थोडासा आवाज झाला तेव्हा बंगल्याच्या बागेच्या बाजूने कोणीतरी उडी मारताना मला दिसले, कारण कोणीतरी बंगल्याच्या बागेच्या बाहेरची भिंतीवरून बागेच्या आत उडी मारली होती. जेव्हा मला तिथून काही हालचाल ऐकू आली तेव्हा मला धक्काच बसला आणि मी नीट पाहिले तर तो एक माणूस होता. तो तोच तांत्रिक होता जो डॉक्टर त्यागीसोबत आला होता आणि त्यानेही मालकाला आपल्या मुलीच्या लग्नाबद्दल सांगितले होते. मी या माणसाला पाहताच ओळखले आणि त्याला बंगल्याच्या अशा प्रकारे डोकावताना पाहून मला आश्चर्य वाटले. तो तोच तांत्रिक होता, पण त्याचे इथे काय काम? तो माणूस माझ्या नजरेतून गायब होण्याआधीच मी नोकर क्वार्टरमधून बाहेर आलो होतो की तो तिथे उपस्थित असायला हवा, कारण तो चोरांसारखा या बंगल्यात घुसला होता आणि मग रात्रीची वेळ त्याला येण्याची काय गरज होती? पण मी त्याला पकडण्याआधीच त्याने चोरासारखी खिडकीतून बंगल्याच्या आत उडी मारली आणि मालकाच्या खोलीच्या मागच्या बाजूला गेला. मालकाच्या खोलीचे दार उघडे असल्याने मी पाहिले.
पण मालक खोलीत हजर असल्याने आत जाणे मला योग्य वाटले नाही. पण जेव्हा माझी नजर मालकाच्या खोलीत गेली तेव्हा मला दिसले की पलंगावर फक्त मालक उपस्थित होता आणि मालकीण नाही. म्हणून मी लगेच खोलीत गेलो आणि मालकाला झोपेतून उठवले. घाबरण्याऐवजी मालक शांतपणे उठून बाहेर आला आणि समोरचे दृश्य पाहताच माझ्या पायाखालची जमीनच सरकली होती. कारण मी जे पाहिले ते माझ्या समजण्यापलीकडचे होते. मालकीण आणि तो तांत्रिक आपापसात काहीतरी बोलत होते आणि पैशांची देवाणघेवाण करत असल्यासारखे दिसत होते. मालकाच्या बायकोकडे बघून ती अशा लोकांनाही भेटत असेल असे वाटले नव्हते. किंबहुना तिने अशा लोकांना तिच्या जवळ फिरकूही दिले नव्हते. पण आज मी जे बघत होतो ते बघून माझ्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. आणि मालकाने आज त्या दोघांना रंगेहात पकडले होते. मालकीण घाबरली. मालिक तिला म्हणाले, काय करते आहेस आणि यावेळी तू या माणसाशी काय बोलत आहेस? या माणसाला इथे का बोलावले आहेस तू? रात्रीच्या यावेळी तो इथे का आला आहे? मालकिणीकडे या प्रश्नाचे उत्तर नव्हते. कोणत्याही पुराव्याशिवाय मालक त्याच्या पत्नीला काही बोलू शकत नव्हते. त्याने मला सांगितले की त्याला पकडून स्टोअररूममध्ये बंद करा. त्याला एवढी मारहाण करा की तो इथे का आला आहे याचे संपूर्ण सत्य समोर येईपर्यंत तुम्ही त्याला मारहाण करत राहा. हे ऐकून तो माणूस घाबरला. तेव्हा तो म्हणाला, साहेब, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. पण ही चूक मी एकट्याने केलेली आहे असे नाही. तुमच्या पत्नीचाही यात सहभाग आहे. त्या दिवशी मला या घरात येऊन तुमच्यासमोर खोटे बोलायला मालकिणीनेच सांगितलेले होते. मालकिणीने मला पैशांची लालूच दिली होती की मी तांत्रिक म्हणून यावे आणि त्यांनी मला तुमच्या मुलीबद्दल काही गोष्टी सांगितलेल्या होत्या. जेव्हा मी तुम्हाला त्या सांगितल्या तेव्हा तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवला की मी एक खरा तांत्रिक आहे. मग मी तुम्हाला खोटं बोललो की तुम्ही तुमच्या मुलीचे लग्न एखाद्या गरीब व्यक्तीशी केले तर तुमच्या मुलीची तब्येत बरी होईल. हे सांगण्यासाठी मालकिणीने मला 20 लाख रुपये देण्याचे वचन दिले होते. मी हे सर्व केवळ पैशांसाठी केले. मी तांत्रिक नाही तर एक साधा माणूस आहे. त्यांच्या बायकोचे कारनामे ऐकून मालक आश्चर्यचकित झाला आणि त्याने विचारले, तू आंधळा झाला आहेस का की तुझ्यावर या बाईच्या बोलण्याचा प्रभाव पडला? मालक त्यांच्यावर ओरडायला लागला आणि तो म्हणाला, मालक, मी केलेल्या कामाचे पैसे घेण्यासाठीच मी आलो आहे. हे सर्व ऐकून मालकाला मोठा धक्का बसला होता. मालिक ढसाढसा रडत होते. तो माणूस स्पष्टपणे मालकिणीला दोष देत होता आणि म्हणत होता की तिने मला जे काही करायला सांगितले ते मी केले. शेवटी मला खोटे बोलण्याबद्दल 20 लाख रुपये मिळत होते, म्हणून मी हे काम नाकारू शकलो नाही. तो म्हणाला, मालक, मला माफ करा. हा माणूस खरे बोलत आहे का? असे मालकाने मालकिणीला ओरडून विचारले. तेव्हा मालकीण घाबरली आणि मग म्हणाली, मला माफ करा. मी तुमच्या मुलीला माझी स्वतःची मुलगी मानायला हवं होतं. खरं तर मी तुमच्या मुलीचा तिरस्कार करत होते. तुम्ही माझ्याशी दुसरं लग्न केलं तरीही तुम्ही तुमच्याच मुलीवर सगळ्यात जास्त प्रेम करायचे. मी माझ्या डोळ्यात किती स्वप्ने घेऊन आले आहे याचा तुम्ही कधीच विचार केला नाही. पण तुम्ही फक्त तुमच्या मुलीच्या प्रेमाचा वर्षाव केला. या घरातील एक एक वस्तू तुम्ही तुमच्या मुलीच्या नावावर केली.
मला काहीच समजले नाही. अगदी तुम्ही मला फक्त तुमच्या मुलीला वाढवायला आणले होते, असे म्हणत मालकीण रडू लागली. जेव्हा मी इथे कामावर आलो होतो तेव्हा मला कल्पना आलीच होती की ही महिला मालकाची दुसरी पत्नी आहे. ती सीमा मॅडमची खरी आई देखील नाही. ती म्हणू लागली की मी हे केले कारण मला तुमच्या मुलीकडून बदला घ्यायचा होता. मालक म्हणू लागला, कसला बदला? तू खूप वाईट स्त्री आहेस. मी तुझ्यावर विश्वास ठेवला आणि तू हे केलेस. त्या माणसाच्या सहकार्याने तू माझ्या मुलीचे काय केलेस? मला संपूर्ण सत्य सांग. मालक जोरात ओरडू लागला तेव्हा तिने आपली चूक सांगितली. तिने जे काही केले ते सर्व काही उघड झाले होते. वास्तविक मालकाची पत्नी सीमा मॅडमला चुकीची औषधे देऊन आजारी पाडत होती. ती तिची आई आहे म्हणूनच कोणीही तिच्यावर संशय घेऊ शकत नाही आणि हा माणूस फक्त आपल्या मालकिणीच्या सांगण्यावरूनच खोटे बोलत होता. परंतु त्यांच्या घरात अजून एक आस्तीनचा साप होता ज्याने मालकिणीला साथ दिली होती. तो मालकाचा फॅमिली डॉक्टर त्यागी होता, जो मालकिणीला साथ देत होता. तो माणूस सांगण्यासाठी मालकाचा मित्र होता, पण मालकीण त्याला खूप सारे पैसे देत होती. तो सीमा मॅडमची तब्येत बिघडवण्यासाठी औषधे मालकिणीला देत असायचा आणि मालकीण सीमा मॅडमची औषधे मूळ औषधांमध्ये मिसळत असे. त्यामुळे सीमा मॅडम जास्त आजारीही पडत नव्हत्या आणि बऱ्याही होत नव्हत्या. तिची अवस्था एकदम विचित्र झाली होती. ती वेडी होईल आणि मालकिणीलाही हेच हवे होते. ही चुकीची औषधे सीमा मॅडमला वेडं लावण्यासाठी होती, जेणेकरून एक दिवस ती ही औषधे घेऊन हे जग सोडून निघून जाईल आणि मालकाला वाटले असते की आपल्या मुलीचा आजारपणामुळेच मृत्यू झाला आहे. स्त्रिया देखील किती विचित्र असतात. मालकाने त्याच्या दुसऱ्या पत्नीशी प्रेमविवाह केला होता. जेव्हा त्याची पहिली पत्नी मरण पावली तेव्हा त्यांनी आपल्या मुलीवर खूप प्रेम केले. मालकाने दुसरे लग्न केले तेव्हा सीमा मॅडम 2 वर्षाची होती आणि त्याने आपले सर्व प्रेम बाजूला ठेवून ते आपल्या मुलीवर खर्च केले. मालकिणीने डॉक्टर त्यागीसोबत आणि या माणसासोबत एक मोठा खेळ रचला. बिचारी सीमा मॅडम जिवंत असतानाच तिचा जीव गमावणार होती. जेव्हा मालकही त्याच्या मुलीच्या आजाराने खूप कंटाळले होते आणि त्याने या माणसाच्या सल्ल्याने प्रभावित होऊन माझ्याशी लग्न करण्यास निर्णय घेतला. हे सर्व ऐकून मालक रडायला लागला. त्याला रडताना मी पहिल्यांदाच पाहिलं होतं. तेव्हा माझ्या लक्षात आलं की मुलीचे वडील खरोखरच असहाय्य असतात. या सर्व प्रकारानंतर मी मालकाला खात्री दिली होती की माझे सीमावर खूप प्रेम आहे. मी तुमच्या मुलीला जगातील सर्व सुख देण्याचा प्रयत्न करेल. माझ्यासाठी सीमाशी लग्न करणं हे खूप भाग्याची गोष्ट आहे. जग इथून तिकडे बदलू शकतं, पण मी तुमच्या मुलीला कुठलाही त्रास होऊ देणार नाही. मी तुम्हाला वचन देतो. माझे शब्द ऐकून मालकाला खूप आनंद झाला आणि त्याने मालकिणीला घराबाहेर हाकलून दिलं. मालकाची पत्नी, डॉक्टर त्यागी आणि तो तांत्रिक या तिघांनाही पोलिसांच्या ताब्यात दिले. हा बंगला आधीपासूनच सीमा मॅडमच्या नावावर होता. मला आनंद आहे की माझी पत्नी आता निरोगी आहे. आपल्या मुलीला आपल्यासोबत सुखी संसार करताना पाहून मालकालाही नेहमी आनंद झाला होता. पण आजही त्याला खूप पश्चाताप होतो की त्याच्या बायकोने खूप वाईट कृत्य केले आहे. पण त्याची बायको आज तुरुंगात पडलेली आहे आणि तिला तिच्या कृत्याची शिक्षा मिळत आहे. मित्रांनो, आजची कथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा छान छान कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा व ऑलवर सेट करा, म्हणजे पुढचा व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळेल. धन्यवाद.